रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाबासाहेब पाटील यांच्या पोटातलं ते ओटात आलं, यावरूनच समजते नियत काय आहे. विजय वडेट्टीवार. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याविषयी बोलताना काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले, यांच्या पोटात जे आहे ते ओटात आलं, यावरूनच नियत काय आहे ते कळतं. शेतकऱ्यांवरती त्यांची नियतच बुरी आहे, मग माफी मागून काय भागणार? शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या मंत्र्यांनी केलं आहे. 15 दिवसात 81 शेतकरी आत्महत्या करतात याची लाज वाटत नाही मंत्र्यांना. शेतकऱ्यांचा दिवसेंदिवस अपमान करण्याचं काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
ठाणे आणि पुणे जाम करू हा इशारा होता की याचा अर्थ काय काढायचा त्यांनी?
नाही नाही, इशारा इशारा सरकारलाच होता, दुसऱ्याला कोणाला देणार?
इशारा होता.
ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री बसून आहेत, पुण्यामध्ये दुसरे उपमुख्यमंत्री बसून आहेत आणि मुंबईच्या मध्ये मंत्रालयामध्ये सहाव्या माळ्यावर मुख्यमंत्री बसले आहेत. त्यामुळे जर त्यांनी जरांगे पाटलांनी मुंबई जाम केली म्हणून काही कुठले कशाही पद्धतीनं निर्णय घ्याल, मग आम्ही पण बघू ना. 54% आता एकत्र येत आहे. हा समाज पेटला आहे. तुम्हाला 10% 15 टक्क्यांना आवरता आलं नाही, तुम्ही या 54 टक्क्यांना कसं आवरणार? त्यामुळे आम्हाला मजबुरीनं तो निर्णय घ्यावा लागेल. हा इशारा आहे आणि सत्यामध्ये आम्ही लवकरच करूनही दाखवू, जर GR रद्द झाला नाही तर.
14 सप्टेंबर.